नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यामालेवरील प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला बघा, 3 7 11 15 डॅश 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 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 40वी संख्या कोणती? आपण दोन पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर काढणार आहे, एक सूत्राचा वापर करून आणि एक ट्रिकनुसार. तर सूत्र बघा, एनवी संख्या बरोबर पहिली संख्या अधिक फरक गुणिले n-1. प्रथम आपण फरक काढूया. 7 वजा 3, 7 मधून 3 गेले तर 4 राहते. 11 वजा 7, 11 मधून 7 गेले किती राहते? 4. म्हणजेच फरक कितीचा आला? फरक आला 4चा. तर एनवी संख्या म्हणजेच मित्रांनो काय, तर 40. किमती सूत्रामध्ये ठेवूया. एनवी संख्या बरोबर पहिली संख्या, पहिली संख्या कोणती आहे? 3 अधिक फरक किती आहे? 4, 4चा फरक आहे, गुणिले एन, एन म्हणजेच काय? 40 वजा 1, 3 अधिक 4 गुणिले 40 मधून 1 गेले 39, 3 अधिक गुणाकार करूया, 4 नवे 36, हातचे गेले 3, 4 त्रिक 12, 12 3 15. त्यानंतर मित्रांनो बेरीज करूया, 156 अधिक 3 159. बघा 6 3 9 5 आणि 1, 159. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 159. आता दुसरी पद्धत वापरूया.
बघा, 40वी संख्या काढायची म्हणून 40 गुणिले फरक कितीचा आहे? 4चा आहे. दोघांचा गुणाकार करा, 4 0 0, 4 चौक 16. त्यानंतर मित्रांनो हा 4चा पाढा आहे. बघा, 4 एके 4, त्यातून एक वजा केलेला आहे. 4 दुनी 8, वजा केलेला आहे 1, 8मधून 1 गेले 7, 4 त्रिक 12, 12तून 1 गेले 11, 4 चौक 16, 16तून 1 गेले 15. म्हणजेच 4च्या पाढ्यामधून प्रत्येक वेळेस एक एक वजा केलेले आहे. त्यामुळे 160मधून आपण एक वजा करूया, उत्तर येईल 159. अशा प्रकारे दोन्ही पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवलेलं आहे. उत्तर आहे 159, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न दुसरा बघा, 5 13 21 29 डॅश डॅश या संख्यामालेतील क्रमाने येणारी 75वी संख्या कोणती? या प्रश्नाचं उत्तर आपण दोन पद्धतीने काढूया, एक सूत्राचा वापर करून आणि दुसरा ट्रिकनुसार. आता सूत्राचा वापर करूया. पहिल्यांदा आपण या दोन संख्येतील फरक काढूया. 13 वजा 5, 13तून 5 गेल्यावर किती राहते मित्रांनो? 8. म्हणून फरक किती चालेला आहे? 8 चालेला आहे. बघा, 21 वजा 13, 21 मधून 13 गेले 8 राहते, म्हणजेच फरक किती चालला? फरक आला 8चा. त्यानंतर यन म्हणजेच काय मित्रांनो इथे? तर यन म्हणजेच 75वी संख्या. किमती सूत्रात ठेवूया. पहिली संख्या 5 आहे, फरक किती आला तर 8चा आला, गुणिले यन म्हणजे काय? 75 वजा 1, 5 अधिक 8 गुणिले 75 मधून 1 गेले 74, 5 अधिक गुणाकार करूया, 8 चौक 32, हातचे गेले 3, आठी साती 56, 56 आणि 3 59. बघा 5 अधिक 592, या 592 मध्ये 5 मिळवूया, 597. बघा 2 आणि 5 7, 9 आणि 5 आहे असं 597. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 597. हेच उत्तर आपण दुसऱ्या पद्धतीने काढूया. 75वी संख्या सांगितली म्हणून 75 पहिल्यांदा घेऊया. त्यानंतर फरक कितीचा आला मित्रांनो, तर 8चा आला, गुणिले 8 करूया, गुणाकार करा. आठा पंचे 40, आठचे गेले 4, आठी सत्ती 56, 56 आणि 4 60, 600. बघा आता हा कितीचा पाढा आहे, 8चा आहे. 8 एके 8, 8 मधून किती वजा केलेले आहे तर 3 वजा केले म्हणून 5 आले. 8 दुनी 16, 16 मधून 3 वजा केले 13, 8 त्रिक 24, 24 मधून 3 वजा केले 21, म्हणजेच 3 वजा केलेले आहे 8च्या पाढ्यामधून प्रत्येक वेळेस, म्हणून इथं 3 वजा करूया. 8च्या पाढ्यामधून प्रत्येक वेळे 3 वजा केलेले आहे म्हणून आपण 600 मधून 3 वजा केले. जर 600 मधून 3 गेले तर उत्तर येईल 597. अशा प्रकारे दोन्ही पद्धतीनं आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवलेले आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 597. प्रश्न तिसरा बघा, 7 13 19 25 31 डॅश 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 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 53वी संख्या कोणती? या प्रश्नाचं उत्तर आपण प्रथम सूत्रानुसार काढूया. बघा एनवी संख्या, एन म्हणजेच काय इथं मित्रांनो, तर 53.
त्यानंतर मित्रांनो 13 आणि 7 मधला फरक घेऊया. 13 वजा 7 यामधला फरक कितीचा आहे? 13 वजा 7 6, 19 वजा 13 6, म्हणजेच फरक किती आला? 6चा. आता सूत्रामध्ये किमती ठेवूया. पहिली संख्या 7 आहे, अधिक फरक किती आहे? 6चा आहे, गुणिले n म्हणजे 53 वजा 1, 7 अधिक 6 गुणिले 53 मधून 1 गेले 52, 7 अधिक गुणाकार करा 6 दुनी 12, हातचे गेले 1, 6 पंचे 30 आणि 1 31. बेरीज करा, 7 अधिक 312. बघा 7 मध्ये 2 मिळवले 9, 1 आहे असं आणि हे 7. बघा 7 मध्ये 2 मिळवले 9, 1 आहे असं आणि हे 3. उत्तर आले 319. ट्रिकनुसार सोडवूया. बघा संख्या विचारलेली आहे 53वी, म्हणून 53 गुणिले फरक घ्या. फरक कितीचा आहे? 6चा आहे. गुणाकार करा, 6 त्रिक 18, हातचे गेले 1, 6 पंचे 30 आणि 1 31. त्यानंतर मित्रांनो हा 6चा पाढा आहे. बघा जो फरक असतो तोच पाढा असतो. इथे 6चा पाढा आहे, 6 एके 6, त्याच्यामध्ये 1 मिळवलेले आहे. 6 दुनी 12 अधिक 1 13, 6 त्रिक 18 अधिक 1, अशा प्रकारे 1 1 6च्या पाढ्यामध्ये मिळवत गेलेले आहेत. त्यामुळे आपण 318 मध्ये 1 मिळवूया.
319. अशा प्रकारे दोन पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवलेलं आहे. 319 हे या प्रश्नाचं उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न चौथा बघा. 2, 5, 8, 11, 14 या संख्यामालेतील पहिल्या 60 संख्यांची एकूण बेरीज किती? बेरीज काढण्यासाठी मित्रांनो प्रथम आपण फरक बघूया. 2 आणि 5 मध्ये कितीचा फरक आहे? 5 मधून 2 गेले 3 राहिले. त्यानंतर 8 मधून 5 गेले 3 राहिले, म्हणजेच फरक आपल्याला 3चा मिळाला. त्यानंतर मित्रांनो बेरीज करण्यासाठी पहिली आणि शेवटची संख्या माहीत असणे गरजेचे आहे, म्हणून पहिली संख्या बरोबर किती आहे पहिली संख्या तर 2. शेवटची संख्या माहीत आहे का? नाही, म्हणून काय करायचं, शेवटची संख्या काढूया. त्यासाठी प्रथम आपण या 60ला लिहून घेऊया. गुणिले फरक, फरक कितीचा आहे 3चा. गुणाकार करा, 3 0 0 3 सक 18. जो फरक असतो तोच पाढा असतो. इथे फरक 3चा आहे म्हणून हा 3चा पाढा आहे बघा. 3 एके 3, 3 मधून 1 वजा केलेले आहे 2, 3 दुनी 6, 6 मधून 1 वजा केले 5, 3 त्रिक 9, 9 मधून 1 वजा केले 8. म्हणजे प्रत्येक वेळेस एक एक वजा केलेले आहे 3च्या पाढ्यामधून, म्हणून 180 मधून 1 वजा करूया, 179. ही आपली शेवटची संख्या मिळालेली आहे. आता आपण बेरीज करूया. बघा, बेरीज करण्यासाठी पहिली संख्या 2 अधिक शेवटची संख्या 179 गुणिले 60 भागिले 2.
आता आपण सोडवूया. 2 अधिक 179 गुणिले 2ने भाग देऊया. बेक बे, बेत्रिक 6, बे 0 0, 30 आले. बघा 179मध्ये 2 मिळवले तर किती होईल? 181 गुणिले 30. गुणाकार करूया. 3 एके 3, 3 8 24, हातचे गेले 2, 3 एके 3 आणि 2 5 आणि हा 0 आहे असा, म्हणजेच उत्तर आलेलं आहे 5430, ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न पाचवा बघा. 3, 7, 11, 15 या संख्यामालेतील पहिल्या 40 संख्यांची एकूण बेरीज किती? प्रथम आपण फरक घेऊया. बघा 7 आणि 3 मधला फरक 7 वजा 3, 7 मधून 3 गेले किती राहते? 4. 11 वजा 7, 11तून 7 गेले 4 राहते. म्हणजेच आपल्याला मित्रांनो फरक इथे कितीचा मिळाला? 4चा. आता बेरीज करायची आहे म्हटल्यानंतर आपल्याला पहिली संख्या आणि शेवटची संख्या माहीत असणे गरजेचे आहे. पण इथं शेवटची संख्या आपल्याला माहीत नाही, ती काढावी लागेल. बघा पहिली संख्या किती आहे? पहिली संख्या 3. शेवटची संख्या आपल्याला माहीत नाही, आता ती आपण काढूया. त्याच्यासाठी आपण या 40ला घेऊया गुणिले फरक. फरक कितीचा आहे? 4चा आहे. गुणाकार करा, 4 0 0, 4 चौक 16. मित्रांनो जो फरक असतो तोच पाढा असतो. इथे बघा फरक 4चा आहे म्हणजे हा 4चा पाढा आहे. बघा 4 एके 4, 4 मधून 1 वजा केलेले आहे 3, 4 दुनी 8, 8 मधून 1 वजा केले 7, 4 त्रिक 12, 12तून 1 वजा केले 11, म्हणजेच 160 मधून आपल्याला 1 वजा करावे लागेल.
159. म्हणजे शेवटची संख्या आपल्याला 159 मिळाली. आता आपण बेरीज करूया. बघा, बेरीज करण्यासाठी या 40ला घ्या, भागिले 2 करा, गुणिले पहिली संख्या किती आहे 3 अधिक शेवटची संख्या 159. भाग द्या, बेक बे, बेदुनी 4, बे 0 0, 20 गुणिले 159 आणि 3 किती होईल 2. बघा, 9 3 12, हातचे गेले 1, इथे होईल 6 आणि 1, 162 होईल. 3 अधिक 159 162. त्यानंतर गुणाकार करा, बे दुनी 4, बे सक्क 12, हातचे गेले 1, बेक बे आणि 1 3 आणि हा 0 आहे असा लिहा. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर मिळालं आपल्याला 3240, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न सहावा बघा, 5 13 21 29 डॅश डॅश या संख्यामालेतील पहिल्या 25 संख्यांची बेरीज किती? प्रथम मित्रांनो आपण फरक काढून घेऊया. 13 आणि 5 मध्ये कितीचा फरक आहे? 13 मधून 5 गेले 8, 21 मधून 13 गेले 8, म्हणजे फरक कितीचा आला? 8चा. आता बेरीज करायची म्हणजे आपल्याला पहिली संख्या माहीत असणे गरजेचे आहे. मग पहिली संख्या किती आहे? 5. त्यानंतर मित्रांनो शेवटची संख्या सुद्धा माहीत असणे गरजेचे आहे. मग शेवटची संख्या आपल्याला माहीत आहे का? नाही, म्हणजेच ती आपल्याला काढावी लागेल. मग शेवटची संख्या काढण्यासाठी मित्रांनो या 25ला घ्या, गुणिले फरक, फरक कितीचा आहे? 8चा, गुणिले 8 करा. आता 25 8 200. त्यानंतर मित्रांनो जो फरक असतो तोच पाढा असतो. इथे फरक 8 आहे म्हणजे हा 8चा पाढा आहे. बघा 8 एके 8, 8 मधून 3 वजा केलेले आहे म्हणजेच 5 आले. 8 दुनी 16, 16 मधून 3 गेले 13 राहिले. 8 त्रिक 24, 24 मधून 3 गेले 21 राहिले. म्हणजे प्रत्येक वेळेस 3 3 वजा केलेले आहे. म्हणून 200 मधून आपण 3ला वजा करूया. 200 मधून 3 गेले 197, म्हणजे इथे आपल्याला शेवटची संख्या 197 मिळालेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बेरीज करूया. पहिली संख्या 5 अधिक शेवटची संख्या 197 भागिले 2 गुणिले पहिल्या 25 संख्यांची बेरीज काढायची, म्हणून इथं आपण 25 लिहूया. आता बेरीज करूया. 197 अधिक 5 202 भागिले 2 गुणिले 25. भाग देऊया. बेक बे बेक बे बे झिरो झिरो बेक बे 101 गुणिले 25. गुणाकार करा. 25 एके 25, हातचे गेले 2, 25 0 0 आणि हे 2, 25 एके 25. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 25 25, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न सातवा बघा. 9, 14, 19, 24, 29 या संख्यामालेतील पहिल्या 80 संख्यांची सरासरी किती? इथे आपल्याला मित्रांनो सरासरी काढायची आहे. प्रथम आपण या दोन संख्यांमधील फरक काढूया. 14 मधून 9 गेले तर किती राहते? 5. 19 मधून 14 गेले किती राहते? 5. म्हणून फरक कितीचा आला? 5चा.
आता आपल्याला सरासरी काढायची आहे. तुम्हाला सरासरीचं सूत्र माहीत असेल, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2. आता पहिली संख्या 9 आहे पण शेवटची संख्या माहीत नाही, म्हणून आपण शेवटची संख्या काढूया. पहिली संख्या किती आहे? 9. शेवटची संख्या माहीत नाही म्हणून आपण ती काढूया. शेवटची संख्या काढण्यासाठी हे 80 घेऊया गुणिले फरक, फरक कितीचा आहे? 5चा आहे. 80 गुणिले 5 गुणाकार करूया. 5 0 0 5 8 40, 400 आलं. आता जो फरक असतो तोच पाढा असतो. बघा हा 5चा पाढा आहे. 5 एके 5, 5 मध्ये 4 मिळवलेले आहे. 5 आणि 4 9, 5 दुनी 10, 10 मध्ये 4 मिळवले 14, 5 त्रिक 15 मध्ये 4 मिळवले 19. म्हणजे प्रत्येक वेळेस 5च्या पाड्यामध्ये 4 4 मिळवलेले आहे, म्हणून 400 मध्ये आपण 4 मिळवूया. 404, 400 अधिक 4 404 म्हणजे आपल्याला शेवटची संख्या 404 मिळाली. त्यानंतर मित्रांनो आपण सरासरी काढूया. सरासरी बरोबर पहिली संख्या किती आहे? 9 अधिक शेवटची संख्या किती आहे? 404 भागिले 2. बेरीज करूया. 9 आणि 4 13, हातचे गेले 1 आणि हे 4, 413, 404 अधिक 9 413 भागिले 2. भागाकार करूया. 2 भागिले 413. बघा बेदुनी 4, 4 मधून 4 गेले 0, वरून घेतला 1, 2 ने 1ला भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग लावला.
एकातून 0 गेले 1, वरून नंतर 3 घेतले, 13 झाले, बेसक्क 12, 13तून 12 गेले 1 राहिले, दशांश चिन्ह, 1 वर 0 घेतला, इथे दशांश चिन्ह दिल्यामुळे बे पंचे 10, बे पंचे 10, 10 मधून 10 गेले 0, म्हणजेच उत्तर किती आले आहे 206.5, 206.5. ऑप्शन क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे.